नमस्कार मित्र हो मित्र हो पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता तर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे हे आपल्याला माहीत झालेलं आहे. पण मित्र बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला होता की नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील पीएम किसान योजनेच्या हप्त्याबरोबर वितरित केला जाणार आहे का? पण या संदर्भात मित्र हो अधिकृतरित्या घोषणा शासनाकडून करण्यात आलेली नव्हती. पण आता मित्र हो नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा असे दोन्ही हप्ते एकूण चार हजार रुपये नमो शेतकरी योजनेचे व पीएम किसान योजनेचे दोन हजार असे एकूण सहा हजार रुपये आपल्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. आता नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता नेमका कधी वितरित केला जाणार आहे या संदर्भात कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी नक्की सबस्क्राईब करून ठेवा. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो या ठिकाणी आपण पाहू शकता कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी आपल्या ट्विटर हँडलवरून ही माहिती दिलेली आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याचे वितरण करण्यासाठी सतराशे ब्याण्णव कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रो या संदर्भातील शासन निर्णय आपण या आधीच्या एका व्हिडिओमधून जाण पाहिलेला आहे. त्याचबरोबर मित्रो हो राज्यातील सुमारे नव्वद लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रत्येकी दोन हजार रुपये याप्रमाणे हा दुसरा हप्ता फेब्रुवारी अखेरपर्यंत जमा केला जाईल. त्याचबरोबर मित्र हो नमो शेतकरी योजनेचा तिसरा हप्ता जमा करण्यासाठी देखील दोन हजार कोटी रुपये शासनाने मंजूर केलेले आहेत. या संदर्भातील देखील शासन निर्णय आपण या आधीच्या व्हिडिओमधून पाहिलेला आहे. तर मित्रो अशा प्रकारे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता देखील पीएम किसान योजनेचा सोळाव्या हप्त्याबरोबर वितरित केला जाणार आहे. या संदर्भात मित्र हो लोकमत पेपरमध्ये देखील बातमी देण्यात आलेली आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता. डिसेंबर ते मार्च या कालावधीतील सोळावा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बुधवारी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी यवतमाळ जिल्ह्यातील भारी येथील समारंभात वितरित होणार आहे. तसेच राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्त्याचा एकत्रित लाभही पंतप्रधानांच्या हस्ते वितरित होणार आहे. तर मित्रो अशा प्रकारे लोकमत पेपरमधून देखील माहिती देण्यात आलेली आहे, बातमी देण्यात आलेली आहे. तर मित्रो अशा प्रकारे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे मिळून चार हजार रुपये असे एकूण सहा हजार रुपये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. तर मित्रो ही होती महत्त्वाची अशी अपडेट. तर ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. धन्यवाद.